नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. ए मानसी, चल लवकर घे पटकन हातात. तर मानसी जरा ब्रश करायला आज त्रास देतीये. तर मस्त आता दूध तापायला इथं उचलून इकडं. आणि दूध तापल्याच्या नंतर आता मानसीला दूध देते. आणि मला आज भाजी करायची आहे भेंडीची. तर ह्याच्यात भेंडी आहे. तर मानसीला मस्त अशी आपण भेंडी करून देऊ. तर भेंडीचं एक मी तुम्हाला आज सिक्रेट सांगते, तर व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भेंडी चिकट जे होती ना आपण तेलात टाकल्याच्या नंतर, तर तशी चिकट होऊ नये म्हणून माझ्याकडे एक सिक्रेट आहे. तर चला मस्त असं कपामध्ये मानसीला दूध भरून घेते. बाळा, किती वेळ लागला आणखी?
थोडस हाय, थोडस घेतलं मी.
बर.
थोडस.
थोडस पेस्ट घेतलीस का? हे आमचं बाळ असं ब्रश करते. बघू, सावकाश सावकाश, दात खराब होतील, दात खराब होतील. व्यवस्थित व्यवस्थित सगळीकडून. अगोदर का कंटाळा करू लागलीस?
थोडस घेतलं मी.
थोडसच घेतलीस? बर. अगोदर लय कंटाळा येऊ लागला मम्मी म्हणली तेव्हा. आता येईना झालाय का? हा, सावकाश सावकाश. इकडे इकडं इकडं पण घासायचे, इकडं पण घासायचे, नाहीतर कीड लागते. तुला माहिती आहे का दातात कशी कीड असते बाऊ? हं? चल. तर आता मानसी उठले इथून, आपल्याला काढायचे आता अंथरुण. हा का नाही मानसी? हे कोण झोपलं होतं इतका वेळ इथं? मी. मानसीला दूध वगैरे आवरल्याच्या नंतर मग सगळे आतरुण काढून घ्यायले आणि क्वाटवरच तिचे खेळभांडे असतात मांडलेले मागं पुढं, तिकडं कोपऱ्यात बांगड्या वगैरे. तर सगळं स्वच्छ करून घ्यायचं. एकदा इकडचं स्वच्छ झालं म्हणजे आपल्याला पण तिकडं स्वयंपाकाला मोकळं होतंय आणि घर पण थोडंसं क्लीन वाटतं. तर सगळे तिचे एकत्र खेळभांडे पिशवीत भरले. काल सुट्टी असल्यामुळं सगळं जमा होतं इकडं तिकडं तिकडं पडलेलं आणि मग सगळं आवरलं. परत बेडशीट वगैरे वगैरे म्हणजे स्वच्छ करून घेतलं आणि त्याच्यानंतर उशा वगैरे ठेवून घेऊ आणि त्यानंतर लागू आता आपण स्वयंपाकाला. आणि चला आता स्वयंपाक करते, नंतर भेटू.
कढई धुवून स्वच्छ ह्याच्यावर ठेवून दिली. यावर त्याच्यात ॲड करू थोडंसं तेल. तर छान असा ताजा ताजा कढीपत्ता आणलाय मी झाडाचा तोडून. याला धुवून घेऊ आपण. तेल कडकड तापले, त्यामध्ये टाकू थोडीशी जिरे आणि थोडीशी मोहरी. जिरे मोहरी झाल्याच्या नंतर टाकून देऊ मध्ये कढीपत्ता. आणि भेंडी ॲड केल्याच्या नंतर थोडीशी अशी हलवून घ्यायची. तेलात फ्राय करू आपण भेंडी. आता जे भेंडीला असा चिकटपणा येतोय, तर हा चिकटपणा येऊ नये म्हणून एक सिक्रेट आहे माझ्याकडं. तर थांबा, मी तुम्हाला दाखवते. एक लिंबू कट करून घ्यायचं. तर भेंडी बघा आता हे किती चिकट चिकट झाले आहे हे अशी. तर यामध्ये काय करायचं, 2 थेंब लिंबू टाकायचं मध्ये. थोडंसं लिंबू ॲड केलं की यातला सगळा चिकटपणा आता दूर होऊन जातो. तर तुमच्या समोरच हा रिझल्ट आहे, तर तुम्ही बघू शकता. एक 2च मिनिट थांबा, आता पूर्ण चिकटपणा निघून जातो चिकटा हा. हे बघा पूर्ण कमी झालं का नाही, अगोदर किती जास्त होतं. तर नक्कीच असं ट्राय करून बघा भेंडीच्या भाजीमध्ये थोडंसं हे टाकून, लिंबू टाकून. तर चला त्यानंतर आपण टाकू मसाले ॲड करू मध्ये. तर मला आज लाल तिखटमध्येच भेंडीची भाजी बनवायची आहे. थोडीशी लाल चटणी, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ यामध्ये ॲड करू आपण. हे मीठ. तर बघा किती मस्त भेंडी झाली. आता शेंगदाण्याचं कूट टाकते मध्ये. बघा ह्याच्यात थोडासा देखील चिकटपणा राहिला नाही भेंडीमध्ये, पूर्ण अशी सुकी सुकी भेंडी झालेली आहे.
तर स्वयंपाक झाल्याच्या नंतर मग मानसीला घेतली आंघोळ घालून. आणि मानसीची फ्रेंड वीरा रोज जिट्टू पाडून येते म्हणून आज मानसी पण जिट्टू पाडून गेली आहे सकाळी केसाचा. तर मला मस्त सांगायला, मम्मी वीरा रोज जिट्टू पाडून येते, माझा पण पाडायचा आहे. मी म्हणलं बस बाळा. तर छान असे केस सगळे पुसून घेतले अगोदर, त्यातलं पाणी गेल्याच्या नंतर सगळं कोरडं झाल्यावर छान असा जिट्टू पाडून घेऊ आपण. आणि एवढे केस आवडायलेत आता, आता तर सध्या कटच करू दिना झाले, थोडासा कट मारायचा पण नको नको सुरू आहे. तर मस्त असा मेकअप करून शाळेत एकदा पाठवून द्यायचं, मग शाळा सुटेपर्यंत टेन्शन नाही. तर एकदा तिची जास्त गडबड घाई असते सकाळी सकाळी. आणि आज आमचं लेकरू जरा रुसून गेले शाळेमध्ये, तिला पिना लावायच्या होत्या, तर मी काही पिना लावू दिली नाही त्याच्यामुळं. आणि केस विचरल्याच्या नंतर मग शूज सॉक्स सगळं व्यवस्थित टाईट करून पाठवायचं. मस्त असे सॉक्स घालून घेतले अगोदर आणि छान शूज घालून द्यायचे, कारण अशी सवय लागते पुढं चलून त्यांना. तर चला आता मानसी चालली school.
किती उपयोग?
Bye bye Mansi. Mansi Mansi बघा विना झाल्या, मम्मीकडे रुसून गेली मानसी. हे काय करायलीस तू असं?
होत नाही लागलं.
हा वर उचल उचल सिटी, हा, उचल. हे अशी काहीतरी कुटाने करायला मानसीला लई जास्त आवडते. तर बघा तुम्ही कशी करायला तिनं.
गरम लागलं तिथं.
<laughs> गरम लागालय. मानसी आणि मानसीची फ्रेंड आम्हाला काय घेऊन यायला का आता?
लिंबू सरबत.
अरे वा वा वा, स्कूलमध्ये येऊन छान ह्याचा भातुकलीचा खेळ सुरू झालाय.
ठीक आहे.
आरसो तेच लिंब टाकला की मध्ये. होय.
आता पप्पाला देऊ दे.
पप्पा जेवायलेत ना का आता?
रुको, पप्पाला एकदा.
कुठून आणलं? कुठं पडले होते?
तिथं खाली पडलं होते.
खाली फुटलं पडलं.
वरून पडला असेल ग, खराब पडले होते.
खराब खराब पडलं होते, खराब. हं.
झालं आता तुम्ही प्या बाकीचं. आहा लय भारी लागत अस. ए पिऊ नये गाढव.
वेडा.
हा एवढ्या नाक चमकालय जास्त.
लय छान लाग. मग आता काय करू आता?
आता ते दीदीलाच विचारून तू दीदीच खेळा आता.
बकेटात टाकून देते.
जा बकेटात टाका.
चल, बकेटात टाकून देते.
ओके छान झालं. आता दुसरं काय आणता बनवून खायला?
ते भाजी पोळी.
पोळी भाजी आणा, भाजी पोळी.
हा, अजून उद्या बनवते.
बर.